नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपले Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस आणि आता रात्रीचे आठ वाजत आलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट, तापमानाचा पारा वाढलेला बघायला मिळत आहे. अशामध्येच राज्यातील शेतकऱ्यासह जनतेलासुद्धा मान्सूनची आस लागलेली आहे. राज्यामध्ये कधीपासून पावसाला सुरुवात होणार अशी आस लागलेली आहे. मित्रो, राज्यामध्ये कधीपासून पावसाला सुरुवात होणार याबद्दलच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार इथून पुढील दोन दिवस आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला उष्णतेची लाट बघायला मिळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून त्या संदर्भातला येलो अलर्टसुद्धा संबंधित जिल्ह्यांना हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच दिनांक एक जून दोन हजार चोवीस उद्यापासून आपल्या राज्यामध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून दिनांक तीन, चार, पाच, सहा जूनच्या दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये उद्या दिनांक एक जून दोन हजार चोवीसचा जर विचार करायचा झाला तर यामध्ये खास करून विदर्भातील भंडारा, गोंदिया आहे, नागपूर आहे, सोबतच गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे. या जिल्ह्यामध्ये उष्णतेच्या लाटेसह पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा उष्णतेची लाट व काही ठिकाणी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून मित्र हो, मराठवाडा सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच कोकण विभागामध्ये पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई, रायगड आहे, सोबतच रत्नागिरी आहे. या जिल्ह्यांना उद्यासाठी उष्णतेचा लाटेचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. दिनांक दोन जूनचा जर विचार करायचा झाला तर यामध्ये आपल्याला नागपूर आहे, वर्धा आहे, भंडारा, गोंदिया आहे, सोबतच चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला असून मित्र हो, नांदेड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. सोबतच सातारा आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे, सिंधुदुर्ग आहे या जिल्ह्यांनासुद्धा दिनांक दोन जून रोजी दिनांक दोन जून रोजी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्र हो, लवकरच आपल्या राज्यामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे. काल दिनांक तीस मे दोन हजार चोवीस केरळमध्ये मान्सूनचं आगमन झालेलं असून मान्सूनच्या पुढील वाटचालीसाठी पोषक वातावरण असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये लवकरच मान्सूनचं महाराष्ट्रामध्ये आगमन होणार असल्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे.